क्रांतिकारी शेतकरी संघटना पूर्व विदर्भ अध्यक्ष शेतकरिपुत्र सागर दुधाने व कार्यकर्त्यांसह बेकायदेशीर अटक. मुख्यमंत्र्यांच्या सरकारी यंत्रणा वापरून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न. सरकारला पीक विमा कर्जमाफी द्यायचीच नाही हे यावरून स्पष्ट. शेतकरी संघटना 29 ऑगस्ट रोजी ठीक 11 वाजता रितसर परवानगी घेऊन व्हेरायटी चौक, नागपूर ते मुख्यमंत्री निवासस्थान आपल्या मागण्या शांततेत आपला मोर्चा नेणार होती. पण शासन आणि प्रशासन मिळून क्रांतिकारी शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांवर घरी जाऊन गुन्हेगार असल्यासारखं पोलीस प्रशासनाचा धाडा टाकून अटक केली. त्यात त्यांच्या घराच्या मनात भीतीचं वातावरण पसरले. त्यात त्यांच्या घरच्यांच्या मनात भीतीचं वातावरण पसरले आहे. तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पूर्व विदर्भ अध्यक्ष सागर दुधाणे व सर्व कार्यकर्त्यांनी उद्याला ठीक 8 वाजता पोलीस स्टेशन काटोल येथून मुख्यमंत्री निवासस्थान नागपूरकडे मोर्चा नेऊ, तरी सर्व शेतकऱ्यांना पोलीस स्टेशन काटोल येथे 8 वाजता यावे असं प्रतिपादन केलं आहे.
वांधा नाही हो, त्यांचा निघाला पाहिजे
कोणाचा?
माणसाचा.
बंदेजीचा.
मग?
ते दाढी करून आणावं लागत ते.
खर्च खर्च करा जरा.
त्या पिकला फोटो निघून राहिला.
तशी बंदेची मोठीच दिसते ना तिथं.